सध्या एका सिनेमाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तो सिनेमा म्हणजे Article three seventy. सिनेमाच्या नावावरून हा सिनेमा कोणत्या विषयावर आधारित आहे याची आपल्याला कल्पना येतेच. जेवढी या सिनेमाची चर्चा सुरू आहे, तेवढीच या सिनेमात काम करणाऱ्या एका मराठमोळ्या कलाकाराची देखील चर्चा सुरू आहे. तो मराठमोळा कलाकार म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका वैभव तत्ववादी. वैभवला आपण अनेक मराठी, हिंदी सिनेमातून पाहत आलोय. बाजीराव मस्तानी या सिनेमातील त्याने साकारलेल्या चिमाजी आप्पाच्या भूमिकेने प्रेक्षकांची मने जिंकली. आता पुन्हा एकदा वैभवच्या अभिनयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ते कौतुक आहे Article three seventy या सिनेमातील त्याच्या यश चौहान या भूमिकेचे. या सिनेमात वैभवने सीआरपीएफचा मुख्य अधिकारी म्हणून भूमिका केली आहे. ही भूमिका साकारत असताना त्यांना काही निवृत्त आर्मी अधिकाऱ्यांकडून ट्रेनिंग देण्यात आली होती. जवानांची, अधिकाऱ्यांची मानसिक आणि शारीरिक स्थिती समजून वैभवने प्रचंड मेहनत घेत या भूमिकेला न्याय मिळवून दिला आहे. पुन्हा एकदा आपल्या अभिनयातून दर्जेदार भूमिका वठवणाऱ्या वैभववर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.